Communication improvement series आहे भावा, मराठी पोरांसाठी. मराठी पोरं ITमध्ये गेली पाहिजे, हा माझा प्रामाणिक प्रयत्न गेल्या वर्षापासून सुरू आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण full stack development, full stack Java development, full stack Python development, खूप साऱ्या फ्री सिरीज चालू केल्या आणि आणखी त्या कंटिन्यू आहेतच. पण कम्युनिकेशन हा मेजर इश्यू मला दिसतो प्रत्येक मराठी पोरामध्ये आणि त्याच्यामुळे आपण ही सिरीज सुरू केली. पूर्ण व्हिडिओ नक्की बघ. या व्हिडिओमध्ये कम्युनिकेशन पार्ट 1, ओके. इंटरव्ह्यूमध्ये सगळ्यात पहिला क्वेश्चन असतो, tell me something about yourself. आणि तो तू माझ्यासोबत प्रिपेअर करणार बरं का, फक्त एकच नाही, पूर्ण इंटरव्ह्यू आपल्याला क्लिअर करायचा. मग तो जावाचा असू दे, पायथन असू दे, कशाचाही असू दे. ओके, सुरुवात करतो मी जावापासून. हा व्हिडिओ पूर्ण जावावरती बेस असेल आणि I think Aadi and Java चॅनलवरती तुम्हाला हा भेटतोय. आपला दुसरा चॅनल आदी अँड पायथन, तिथं पायथनचा व्हिडिओ येणार आहे, कम्युनिकेशनचा. कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करून मी करून देणार आहे. ओके, त्यामुळे भावा धड करणं सबस्क्राईब कर, धड करणं लाईक करून टाक व्हिडिओला. ओके, ऐक, पहिला क्वेश्चन सगळ्यात महत्त्वाचा, tell me something about yourself किंवा इंट्रोड्यूस your self, काही असू शकतो, यापैकी काही विचारतील तुम्हाला, त्यावेळेस घाबरायचं नाही. पहिली गोष्ट बी कॉन्फिडंट. अरे कशाला घाबरायचंय, तो पण माणूस, तू पण माणूस, सिम्पल. त्याला दोन हात, तुला पण दोन हात. पहिली गोष्ट घाबरायचं नाही. सुरुवातीला होतं, मान्य करतो मी, आम्ही सुद्धा घाबरलो, पण तुम्हाला माहीत बी आम्हाला सांगायला कोण नव्हतं. खरंच मला कोणी सांगितलंच नाही इंटरव्ह्यू असा असतो, इंटरव्ह्यूमध्ये घाबरायचं नसतं. माहीत बी त्यावेळेस म्हणजे 5 वर्षापूर्वी सांगणार कोणी सापडलंच नाही आम्हाला. तुला जर हा व्हिडिओ सापडला आहे भाऊ, मी सांगतोय ऐक, घाबरायचं अजिबात नाही, काहीच नाही. आणि तो काय मारणार आहे का तुला, काय करणार आहे सांग, अजिबात. पहिली गोष्ट कॉन्फिडन्स ठेव एकदम. अरे समोर नरेंद्र मोदी साहेब जरी आले ना, कॉन्फिडन्स आपला असा पाहिजे. ओके, त्यामुळे घाबरू नको पहिली गोष्ट. ओके, एकदम कॉन्फिडन्सपणे जा आणि न घाबरण्यासाठी तुला मी जे सांगतोय ते ट्रिक्स फॉलो करायचे आहेत. ओके, ऐक, त्यांनी क्वेश्चन विचारला, tell me something about yourself. Okay, सगळ्यात अगोदर good morning, good afternoon, good evening, जे काय असेल ते बोल. Good morning sir, good afternoon sir. आणि पुन्हा ते विचारतील तुला, tell me something about yourself. लगेच सुरू हो, good morning sir, my name is, तुझं जे काही नाव आहे ते सांग. My name is Adinath Shukracharya Kagde. बिंदास सांग, काही प्रॉब्लेम नाही. हे बघ, पूर्ण नाव सांगितलं ना काही होणार नाही, काही होणार नाही. Okay, my name is Adinath Shukracharya Kagde. पुन्हा सांग, I am from Dharashiv. आता मी कुठून आहे? धाराशिवच आहे. I am from Dharashiv. Currently I live in Pune. मी पुण्यात राहतोय करंटली, राईट? का राहतोय? Currently I live in Pune to pursuing my full stack Java development course. Simple. पुण्यामध्ये राहतोय मी कारण माझा फुल स्टॅक जावाचा कोर्स मी करतोय. एवढं सोपं आहे पोरांनो, माझ्यासोबत बोलून बघा, बोलून बघा, अरे क्लिअर होणार रे बाबा. आणि हे तुम्हाला एक वेळा नाही, 10 वेळा बोलायचं आहे सगळ्यांनी. हा व्हिडिओ 10 वेळा बघायचा आहे, 10 वेळा माझ्यासोबत रिपीट करायचं आहे. Good morning sir, good afternoon sir, my name is whatever your name.
I am from काय असेल ते तुमचं, राईट? धाराशिव असेल तुमचं, कोल्हापूर, सातारा, काही असेल. I am from Dharashiv. I live in Pune. I live in Pune. Currently I am pursuing, sorry, I am from Dharashiv. I live in Pune because currently I am pursuing my full stack Java development course from AadiandJava. अरे शिका आपल्याकडून, मराठी माणसाकडून, पुढं चाल, एकदम परफेक्टमध्ये क्लिअर अंडरस्टँडिंग सोबत शिकाल तुम्ही. ठीक आहे, हे झालं. ओके, तुम्ही तुमचं नाव आणि तुम्ही कुठं राहताय, ओके, सध्या कुठं राहताय किंवा तुम्ही प्रॉपर कुठले आहेत, हे लय महत्त्वाचं आहे. हे सांगितलं झालं. पुढं जायचं, पुढं गेले, पुढं सांगायचं I have completed my graduation in Bachelor of Computer Application from Doctor Babasaheb Ambedkar Marathwada University, Aurangabad. Done. तुमचं एज्युकेशन तुम्ही काय केलंय, कुठून केलंय? I have done or I have completed my graduation in BCA from Doctor Babasaheb Ambedkar Marathwada University, Aurangabad. तुमचं जे असेल ते सांगा. ह्यात असं टेन्शन घ्यायचं कामच नाही. आणि कॉन्फिडेंटली तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही रिपीटेड रिपीटेड एखादी गोष्ट सातत्याने करत असाल ना, डायरेक्ट फिट होऊन जाते. बघा, तुम्ही ट्राय करून बघा. ओके, हा व्हिडिओ चालू करायचा आणि माझ्यासोबत बोलायला चालू करायचं. अरे डन कम्युनिकेशन, इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन भाऊ माझ्यासोबत कर, 2 महिन्यात डन. तुझं आता let suppose एका महिन्याने प्लेसमेंट चालू होणार आहे, सुरू कर ही सिरीज, सुरू कर. शेवट बघ तुझा भाई, तुला वाटेल, कॉन्फिडंट येईल, भाई काहीतरी शिकलो मी याच्याकडून. ठीक आहे, झालं एज्युकेशन सांगितलं. एज्युकेशन सांगितलं तर तुम्ही सांगा, currently I am pursuing full stack Java development course. In that, जर तुम्ही आणखीन शिकत असाल तर सांगा, in that I have learned core Java, advance Java, front end part like HTML, CSS, JavaScript, Bootstrap, Angular, React, जे काय असेल ते सांगा. ओके, तुम्ही जर कंप्लीट केला असेल, I have completed full stack Java course from AadiandJava, सांगू शकता तुम्ही, तुमचा पूर्ण कोर्स कंप्लीट झाला. पुन्हा सांगा, in that course I have learn some skills like core Java, advance Java, परत सांगा HTML, CSS, JavaScript, Bootstrap, Angular, React. Then I have learned Spring Boot and Spring Boot modules like Spring Core, Spring Data JPA, Spring Web MVC, Spring REST, Spring Security, Spring Microservices, Spring JWT, okay, and where I created some projects also. Okay, I have implemented student management system, I have implemented employee management system, I have implemented REST APIs, 15 plus REST APIs I have created by using Spring REST concept. Okay, then I have used microservices to like creating various microservices, and where I have implemented some concept like admin server, then Jenkins server, then there is a service registry, that is Eureka server. अरे सांगा जेवढं काय त्याच्यामध्ये तुम्ही केलंय ना कोर्समध्ये, बिंदास सांगा.
आता माझं वेगळं असू शकेल, तुमचं वेगळं असेल, तुमचे प्रोजेक्ट वेगळे असतील. बिंदास सांगा मित्रांनो, बिंदास सांगा. हे आहे ना, पाठच करून टाकायचं, पाठच माझ्यासोबत विसरणार नाही रे बाबा. एकदा 10 वेळा हे सगळ्या गोष्टी ट्राय करा. जे म्हणतात ना सर सगळं ठीक आहे हो, कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम येतोय, फक्त कम्युनिकेशनचा, भाऊ माझ्यासोबत सुरू कर, तू बदलून जाणार, बदलून जाणार. लिहून घे, या व्हिडिओच्या खाली कमेंट घे, सर आफ्टर 6 मंथ बदललो मी, किंवा 2 महिन्यातच बदललो मी या सिरीजला फॉलो करून. का कम्युनिकेशनमध्ये कॉन्फिडन्स नव्हता, पण तुमचा व्हिडिओ बघितला, डन. मी सगळे क्वेश्चन कव्हर करणार आहे. Tell me something about yourself पासून what is Java, JDK JRE JVM काय असतं, why Java is platform independent, जावाचे feature सगळं कव्हर करण्याचे आपल्याला, ते पण इंग्लिश कम्युनिकेशनमध्ये. इंग्लिशमध्ये मी बोलणार आहे, इंग्लिशमध्ये तुम्हाला आन्सर सांगणार आहे, तेच रिवाईज करायचे. अरे कुठं जायची गरज आहे? Free of cost everything. या एफर्टसाठी तुमचा एक लाईक आणि तुमचा एक सबस्क्राईब मला पाहिजे आणि हा व्हिडिओ शेअर पाहिजे. That's it. प्रत्येक मराठी पोरापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. पुढं हे झालं, इन that course काय काय केलं झालं. ओके, मग आता इथं थांबा, you can stop, तुम्ही इथं थांबू शकता. मग तिकडून जर क्वेश्चन आला, येऊ शकतो. ओके, आला नाही आला, it's depend on interviewer, right? जर क्वेश्चन आला, okay, can you explain your project? Okay, in that case you need to explain your project. Okay, आणि प्रोजेक्ट एक्सप्लेन करताना सगळ्यात चांगला प्रोजेक्ट तुम्ही जो केला तो एक्सप्लेन करायचा. नाहीतर कोर जावावरती केलेला कन्सोल बेस ॲप्लिकेशन नाही करायचा. ओके, नाहीतर म्हणाल कोर जावावरती मी प्रोजेक्ट केला तो एक्सप्लेन, नो. ॲडव्हान्स लेवलचा प्रोजेक्ट तुम्ही कोणता केला, मग ॲडव्हान्स जावामध्ये असेल, स्प्रिंग बूटमध्ये असेल, किंवा पूर्ण फ्रंट एंड बॅक एंड डेटाबेसचा प्रोजेक्ट तुमचा असू शकतो, तो एक्सप्लेन करा. प्रोजेक्ट एक्सप्लेन करत असताना प्रोजेक्टचं नाव सगळ्यात पहिली गोष्ट, प्रोजेक्टमध्ये यूज केलेल्या टेक्नॉलॉजीज मी करून दाखवतो, डोंट वरी. प्रोजेक्टमध्ये यूज केलेल्या टेक्नॉलॉजीज, टेक्नॉलॉजीज नंतर प्रोजेक्टमध्ये तुमचा रोल काय होता, सगळा प्रोजेक्ट भावा तूच एकटा केला का, हे सगळं सांग, नाहीतर टीममध्ये होता, कसं होतं हे सांग त्यांना. प्रोजेक्टमध्ये काय काय पार्ट तू इम्प्लिमेंट केले आणि मेन म्हणजे प्रोजेक्टचा पर्पज काय होतंय काय ते नाही, purpose is very important. Okay, हे सगळं सांगायचं. आता कसं सांगायचं बघा, I have implemented e-commerce application by using Spring Boot, microservices, where I use some REST API concept. Okay, and also I integrate the security part to my project where I use OAuth 2.0 security, then JWT security, and database like user security I have integrated in my project. Okay, and I have used some tools like for the backend I'm using Java, for the database I'm using MySQL, and for the front end I'm using Angular. Then technology झाल्या. Okay, like project is developed by own me. Okay, मी स्वतः प्रोजेक्ट डेव्हलप केलाय. ओके, तुम्ही स्वतः प्रोजेक्ट डेव्हलप केला असं सांगा, whole project develop by me.
मी स्वतः डेव्हलप केलं आहे. Okay, in that project, like project purpose is what? प्रोजेक्टचा purpose काय तुम्ही सांगा. Project purpose is like we are seeing some real time applications like Amazon, Flipkart, like that. I try to create my own application, own e-commerce application where user can add the product to the cart, where user can buy the product, where user can see all the products. Okay, and I have created some roles also, admin role, user role. Admin can add the products, admin can delete the product, admin can update the product. Okay, so like that functionality I have created, and lots of skills, lots of concepts I have learned from this my project. अरे सांगा रे, अडकत अडकत सांगा. तर मला सांगा, लय हाय लेवलला जायची काय गरज आहे आपल्याला? नाही लय फ्लुएंट आलं पाहिजे एकदम, असं म्हणजे काय माझं एकदम इम्प्रेशन पडलं पाहिजे, गरज नाही आहे. तुम्ही जे बोलताय ते समोरच्याला समजलं, विषय संपला. एवढंच मॅटर करते भाऊ. त्यामुळे जास्त लोड घेऊ नको. कळतंय सगळं? जास्त लोड घ्यायचं नाही, जेवढं समोरच्याला पाहिजे तेवढंच द्यायचं. मग पुन्हा ती पुन्हा तुम्हाला क्वेश्चन विचारू शकतो की लाईक <clears throat> आणखीन क्वेश्चन येतात, what is your strength असेल, what is your weakness असेल, then like where do you see yourself after 5 years, 5 वर्षानंतर कुठं बघशील तू स्वतःला. हे क्वेश्चन एक्सटर्नल आहेत. हे क्वेश्चन तेव्हा विचारले जातात जेव्हा तुमचे आन्सर शॉर्ट असतात. Can you explain project, मग तिथं तुम्ही अडखळलात, नीट आन्सर नाही दिलं, मग हे बाकीचे विचारले जातात. पण मोस्टली आता जे मी 4-5 घेतले एवढेच विचारतात. एवढ्यावरून त्यांना कळतं, अय भावा, एवढ्यावरूनच कळतं काय आहे तू, कसं आहे तू, संपलं. पुढे डायरेक्ट टेक्निकल क्वेश्चनकडे जातात ते. ओके, त्यामुळे टेक्निकल क्वेश्चन नेक्स्ट व्हिडिओमध्ये येतोय. फक्त मला या व्हिडिओला तुमचा सपोर्ट पाहिजे. या व्हिडिओला 500 लाईक आपण टार्गेट ठेवतोय, फक्त 500 लाईक. ओके, एक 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 होऊन जातील 500, लई नाही, 500 लाईक आणि तुमच्या 200 कमेंट्स, डन. हे टार्गेट पूर्ण करा. नेक्स्ट व्हिडिओ येतोय भाऊ, कसा जाम झाला. नेक्स्ट व्हिडिओ येतोय, त्याच्यामध्ये आपण आणखीन कम्युनिकेशन, कम्युनिकेशन, कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करू.